मेन वायर चेक करून घ्यायच्यात. हो का, हे सगळे आता MCB हे बसवायचेत व्यवस्थित चेक करून. आता तिकडे सप्लाय दिल्या, आता वरून वरचे एक एक वायरला जोडायची. इथं खाली कोणची आहे ते नंबरवर लावायची, नंबर टाकायचे आणि सर्व वायरी जोडून घ्यायच्या. आता वरती आता 5 मजल्यावर जायचे. 5 मजल्यावर वायरी चालू करायला स्टार्ट करायच्यात चेक करायला. इथं DP box लावलेला आहे आपण मोठा. त्या सगळ्या वायरी चेक करून नंबरवरी टाकून नंबर बिंबर टाकून सगळ्या पद्धतशीर कोण्या मजल्याची की कोणची काय असं 5 मजल्यापासून खाली येणार आहे वायरी चेक करीत करीत. तर चला आता 5 मजल्यावर वरती जायचे, बघत राहा तुम्ही. आता वरती जायचं आता 5 मजल्यावर. काय मित्रांनो, काय नाही, भावाला सपोर्ट करा यार. काय गरीब पैसे राव, काय सांगू आता तुम्हाला. या मित्रांनो, तुमच्या मदतीची गरज आहे मला, तुम्ही एवढं सपोर्ट करा. अरे बापरे, दम लागायला रे बाबा इथून वरती जायला. 5 मजल्यावर जायचं म्हणलं झोपायचं काय. इथं काय तिसरा आला. इथे सगळं बघा, हे आपलं मटेरियल आहे इलेक्ट्रिकचं. हे सगळं पिशव्या बिशव्या सगळं ठेवलेलं आहे इथं. इलेक्ट्रिकचं वायरी, टेप वगैरे सगळं इथं मटेरियल आहे, मशीन आहे, सगळं व्यवस्थित ठेवलेलं इथे. हे टेप पण हे घेतो, हे मार्कर आहे, हे मार्कर आणि पांढरा टेप आहे. आता याच्यावर नंबर टाकायचे वायरी गणेश, ते MCBला लावून टाकायचा. पटकन MCB चालू करून मोकळं करून घ्यायचं बाबा काम. एक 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 उरकत सोडा. हे कामाचं कसं काय केलं, लयच वांदे झाले, कामच उरका ना. आता चौथ्या मजल्यावर आलो बघा. आता इथे हे DP box आहे. आता इथून आणि पाचव्या मजल्यावर जायचं. हे DP box इथं आहे, ह्याच्यामध्ये एवढ्या वायरी हे आता चेक करून लावायची व्यवस्थित प्रत्येकाच्या. MCB लावून ओके करून तुम्हाला आता MCB लावताना दाखवतो. तर आता इथे MCB लावलेलं आहे, ते वायरून खालून सप्लाय दिलेली, त्याला सप्लाय दिलेली. हे बघा आता टेस्टर आणले नवीन. या नवीन टेस्टरमध्ये काय हे काय बंद पाडायला दिलं काय बाबा? चेक करून आणलं असतं जमलं असतं. चालू आहे म्हणून आणलं. हे कुठं ना झाला की जावं लागतं आणि वापस.
लाईट गेली का काय? लाईट तर होती येताना, लाईट होती. हे कुठं हे असं करून बघू बरं एकदा. बंद आहे, चालू आहे MCB तर ऑन झाला आता, चालू आहे. छान लाईटच गेली काय की. खाली मीटरमध्ये जाऊन बघावं लागतं एकदा. मीटरमध्ये जाऊन बघतो काय माझं लई अवघड झालं बाबा आता. हे बंद पडेल निघालं तर मग वापस जावं लागतं आणि परत चेक करून आणलं असतं तर बरं झालं असतं. काय सांगू आता. 50 रुपये घेतले, 30-35 रुपयाचे टेस्टर 50 रुपये घेतले. काय करावं आता, आडवाला इथं काय भेटत नाही एक तर या खेडेगावात 35 रुपयालाच भेटते, तर 50 रुपये घेतले. जाऊ द्या म्हणलं घे बरं, टेस्ट करून बी दिलं नाही ते तर टेस्ट करून दिलं असतं की काय टेस्ट बी नाही, काहीच नाही. काय लाईट गेली काय समजत नाही, मार्ग नाही. बघतो लाईट गेली का तर. लाईट जर गेलेली असली, लाईट असली तर मग हे बंदच पडेल आहे, याला बदलून आणावं लागेल. आता चालू झाली का बघू आता, बघू आता. लाईट वायर काढून टाकलं होतं येड या लोकांनी, खालच्या लोकांनी वायर काढून टाकलं होतं. तर त्यांना वाटतं करंट बसतं, पण करंट कसं जाईल त्यांच्याकडं. आलं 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 सप्लाय. काय टेस्ट चालू आहे का नाही? आहे आहे, चालू आहे. झालं बंद. चेक करू आता, त्या वायर लावून टाकू खाली, बघू कोणत्याला सप्लाय येते तर त्या चेक करून टाकू. लगेच MCB बसवून ओके करून टाकू. खालचं खाली वरच्या वरी, म्हणजे कसं याचा हिशेब मिटून जातो. एक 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 क्लिअर करीत जातो. एक एक म्हटलं MCB सगळ्या बसवून टाकून एकदम ओके करू. हे डबल पोलची MCB एक किती एम्पियरचा दिला आहे काय माहिती आता. हे 32 एम्पियर कुठून आणलं बघ हे माल बी थर्ड क्लास. आताच बटन निघायला ह्याचं तर बत्तीसचं चला टाकू बसून इथंच, काय फरक पडतंय बघू आता. चला खाली, खालून नाही वर कनेक्शन देऊन खाली जाऊ, खालचं बघू चेक करू. खाली एक MCB लगेच. चला आता सापडली आता मेन वायर. मेन वायर ह्याला MCBला जोडून घेऊ व्यवस्थित. आता कोरड्यावर वर जायला काय किंवा स्कूटर टेस्टर आहे ना, टेस्टरनं जोडून घेतो. पुन्हा टाईट करू जरा, कोरड्यावर लावून टाईट करू. हीच आहे का बघू द्या, हीच आहे का? चालू होते की नाही बाबा? हीच आहे. ही एक जसं एक सापडली आता. बस ना, का बाहेर निघाली बाई? खुल्लं पाहिजे चालू. लक्स आणली असती तर परवडली असते मस्तपैकी. लक्स मारली की एकदम ओके होते. ते महाराजांना म्हणलं लक्स घ्या, ते म्हणून जाऊ दे, बसव तशाच बस होतं बस. आपल्याला काय चाललंय, आपलं काय चाललंय, बसवून दिले. आणखी कुठे न्यूट्रलची कुठे गेली? न्यूट्रलची वायर कुठे गेली? कुठं गोंधळात घुसली? हे घ्या, ही एक सापडली. हिला सप्लाय लागलाय. हीच आहे का? अरे घोडे आरती. चालू होतं का नाही? हा, हीच आहे. हे तर घोड्याला लावून लागू दे, लागल्यात करंट. अरे कुठवर सांभाळायच्या जीवाला वैताग आला सगळा. काय ना कामं करू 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 वैताग आला सगळं. आता पाच मजले जायचं, हे व्हायचं, काय ते टेन्शनच आलं जीवा सगळं. घ्या. ए यार, हात लावू नको तिकडे. अरे बाबा, चालू नाही दादा.
सोड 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 सोड, ते नको धरू नको तिथं. बोर्ड बाई जाऊच नको. चालू आहे इकडे वायर सगळे. करशील कुठं ना काहीतरी वा नसल्याला ताण व्हायचा. एक किती 5 नंबर मार्कर किधर है? अरे हो, फुटशील रे बाबा, ते मारत आहे माझ्या नावाने. पाचवा मजला. ए शाबास. पाचवा मजला इसका ही काय पाचवा मजला. ओके, बसले. इकडे कडेला टाकू ह्याला, बघू नंतरच्या नंतर. नुसतं अटकून ठेवू आता फटाफट. मजल्याचे नाव टाकून पुन्हा बघू सगळे झाल्याच्या नंतर कसे कुठं लावायचे तर साहेबाला विचारून, साहेब काय म्हणतात बघू ना, त्यांचा निर्णय घ्यायला पाहिजे थोडंफार.